नमस्कार विद्यार्थ्यांनो, आता सध्या आपण करंटली MBA CETबद्दल नोटिफिकेशन पाहिलं असाल. भरपूर ठिकाणी चॅनलवरती तुम्हाला समजलं असेल की MBA CET 2025साठी तुम्हाला नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं आहे. पण आता सध्या आपण या ठिकाणी याच्याबद्दल डिस्कशन करणार आहोत की कशा प्रकारे MBA CETला आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे आणि MBA CET तुम्हाला का महत्त्वाची आहे आणि MBA CET examination कुणी प्रिपेअर करावे, त्यासाठी काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, ह्या सगळ्या काही गोष्टी आज आपण या ठिकाणी डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. सो माझं नाव आहे नागेश ठगे आणि तुमचं सगळ्यांना स्वागत स्वागत आहे Learn4Exam या चॅनलवरती. या ठिकाणी मी एकटा एज्युकेटर आहे जो मराठीमध्ये तुम्हाला गाईड करत आहे आणि सोबतच आपले गुरप्रीत सर पण आहेत, ते पण तुम्हाला हिंदीमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी गाईड करत असतील. पण माझा ज्या ठिकाणी रोल आहे तो कम्प्लिटली तुम्हाला MBA CETमध्ये एका चांगल्या कॉलेजमध्ये पोहोचण्यासाठी दिवस रात्र इकडे मेहनत करायचा हा माझा मेन रोल आहे आणि त्यासाठी मी व्यवस्थितपणे तयारी सुरू आहे आपली. बरेचसे व्हिडिओज आपण अपलोड करत आहोत आणि आता सध्या MBA CETसाठी आपण हे एक सेशन जो आहे स्टार्ट करत आहोत मराठीमध्ये सुद्धा. So let's get started. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ह्याला तुम्ही सबस्क्राईब जरूर करा आणि त्याच्यासोबतच तुम्ही जर कुठल्याही कॉलेजचा फॉर्म फिलिंग करणार असाल, कारण की आपल्या MBA CETमध्ये फॉर्म फिलिंग आता नसणार आहे, ते हळूहळू तुम्हाला पुढे त्या ठिकाणी येत जाईल. तर तुम्हाला कुठलाही असा डाऊट येतं रिगार्डिंग MBA CET असेल किंवा तुम्हाला समजत नाहीये की कशा प्रकारे त्या ठिकाणी CETला प्रिपेअर करायचं, त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम्स असतील, जे काही गोष्टी तुमच्या मनामध्ये डाऊट्स असतील, अदरवाईज तुम्हाला जर सिलेबस पाहिजे, कुठल्या क्वेश्चन पेपर तुम्हाला माहिती बघायची आहे, काही पण जर तुम्हाला विचार असेल तर तुम्ही सिम्पली या व्हॉट्सअप या नंबरवरती मेसेज करा. आमची टीम जी आहे ती तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. ठीक आहे. सो जी MBA CET notification already आलेली आहे आणि डेट्स जे आहेत ते टेंटेटिव्ह आहेत. 17, 18 and 19 March हे जे आहेत ते आपले टोटल CETचे एक्झामचे डेट्स या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत आणि ही डेट्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आणि अजूनही आपल्याकडे ऑलमोस्ट 3.5 महिन्याचा टाईम आहे आणि आपण व्यवस्थित जर प्रिपेअर केलो तर आपल्यासाठी ही एक्झामिनेशन इतकी टफ नाही आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या ह्याला सॉल्व्ह आणि तुम्ही तयारी करू शकता आणि तुम्हाला त्या ठिकाणी ह्याच्यावर 100% सक्सेस पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतं. सगळ्यात अगोदर आपण डिस्कस हा करू की MBA CET तुम्हाला द्यायचं का बरं आहे. पहिली गोष्ट, भरपूर सारे विद्यार्थी जे आहेत ते कॅटसाठी प्रिपेअर करतात, पण आपल्याला महाराष्ट्राचा आपण असल्यामुळे आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की JBIMS जसं कॉलेजचं नाव आहे, सगळ्यात टॉप कॉलेज त्या ठिकाणी आहे जमनालाल बजाज. ह्या कॉलेजमध्ये टोटल तुम्हाला 120 सीटे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. 120 सीटे त्या ठिकाणी या कॉलेजमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि हे सीट फक्त आणि फक्त 120 महाराष्ट्राच्या मुलांसाठी आहेत. ह्याच्यात कुठलाही ऑल इंडियाचा कोटा नसल्यामुळे आपल्याला याचा एक फार मोठा फायदा आहे की JBIMSमध्ये जर तुम्हाला जर MBA करायचं असेल तर तुम्ही जर महाराष्ट्राचे असतील तर तुमच्याकडे टोटल 120 सीटे आहेत. तर ह्या ठिकाणी आपण डिस्कस करूयात की ह्याचा ओपनचा कट ऑफ किती लागतो. तर ओपनसाठी तुम्हाला 99.94 पाहिजे, SCसाठी तुम्हाला 99.29 पाहिजे, फॉर ST category 97.43 पाहिजे, फॉर OBC category 99.81 पाहिजे, फॉर SEBC 99.71, EWSसाठी 99.74च पाहिजे, TFWS जे ट्युशन फीज वेवर स्कीम आहे, यात तुम्हाला 99.95 पाहिजे आणि ऑर्फनसाठी तुम्हाला 99.30 पर्सेंटाईल असायला हवं. जर तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जर व्यवस्थितपणे अभ्यास करून चांगल्या त्या ठिकाणी लेवलला जायचं असेल, तर तुम्हाला ह्या ठिकाणी इथे टोटल एवढे पर्सेंटेज तुम्हाला आणावं लागतील, कारण की हे सगळ्यात टॉपचं कॉलेज आहे. ह्याच्या जर कॉलेजबद्दल जर माहिती बघायची असेल आणखीन, तर जे ॲव्हरेज पॅकेज आहे त्याचा ॲव्हरेज किती तर मुलांना पॅकेज मिळत आहे? 26 लाख रुपये, 26 लाख रुपये ह्या ठिकाणी ॲव्हरेज पॅकेज आहे कॉलेजचा. आणि जो हायेस्ट आहे, सगळ्यात हायेस्ट, तो आहे 87 लाख रुपीज. आणि सगळ्यात जो हायेस्ट मुलगा आहे तिथं तो टोटल 87 लाख रुपीज पॅकेज घेत आहे. आणि सोबतच जी मीडियन CTC आहे ती आहे 26.4 लाख आणि जो टॉप 10% स्टुडंट आहे त्यांना 32 लॅकचा पॅकेज आहे आणि टॉप 30% स्टुडंटला 29.535 लॅकचा पॅकेज या ठिकाणी या कॉलेजमध्ये भेटलेला आहे. सेकंड इम्पॉर्टंट कॉलेज आहे ह्याच्यामध्ये तो म्हणजे सिमश्री, ज्याला म्हणतात आपण सिडनम कॉलेज ऑफ मॅनेजमेंट. सिडनम हे फार इम्पॉर्टंट कॉलेज आहे. हा पण एक MBAचा जो मुंबई बेस्ड कॉलेज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्सेंटाईल जर पाहे तर आपण पाहूया तिथे ओपनमध्ये 99.74, for SC 98.64, for ST 93 percentile, for NT 98.2, for OBC 99.49, PWD 97.27, EWS 99.35, TFWS या ठिकाणी तुम्हाला 99.76 पर्सेंटाईल असायला हवे, जर तुम्हाला ह्या ठिकाणी सिडनममध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर. ही जी कॉम्पिटिशन आहे ही पूर्णपणे त्या ठिकाणी काटेची टक्कर आहे. इथे बरेचसे विद्यार्थी परफॉर्म करतात. दरवर्षी 2 ते 3 वेळा पोरं एकदम कम्प्लिटली 2 ते 3 वर्ष गॅप घेतात त्याला प्रिपेअर करायला, कारण की याचं बेस्ट पार्ट असं आहे की JBIMSची फी फक्त 7 लाख रुपये आहे आणि फॉर सिडनम याची फी फक्त 2 लाख रुपयाच्या आसपास असणार आहे. आणि तुम्ही 2 लाख रुपये फी करून सिडनममध्ये तुम्हाला जो ॲव्हरेज पॅकेज आहे तो तुमचा 15 लाखाच्या आसपास आहे. आणि जो हाय मिडियन आहे, मीडियन CTC, म्हणजे एवढे अर्धे विद्यार्थी ह्याच्यावरती, अर्धे विद्यार्थी ह्याच्या खाली, तर 14 लाखचा ह्या मीडियन CTC आहे आणि हायेस्ट आहे 26 लाखचा. टॉप 10% बॅचला 19 लाखाचा पॅकेज आहे, टॉप 20% बॅचला 18 लॅकचं पॅकेज आहे आणि टॉप 50% बॅचला ह्या ठिकाणी 16.96चा पॅकेज जो आहे ह्या ठिकाणी सिडनममधून मिळत आहे. हे दोन कॉलेज फार महत्त्वाचे आहेत MBA CETमध्ये आणि ह्याला बरेचसे विद्यार्थी जे काय ते प्रिपेअर करतात. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की याचा सिलेबस पॅटर्न कसा असतो. तर टोटल लॉजिकल रिझनिंगमध्ये टोटल तुम्हाला 100 क्वेश्चन्स पाहायला मिळतील. ह्या ठिकाणी तीन सेक्शन आहेत, लॉजिकल रिझनिंग, क्वांट आणि इंग्लिश लँग्वेज. ठीक आहे. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की सर किती कसा कसा या ठिकाणी पॅटर्न जो आहे तो दिलेला आहे. तर डेटा सफिशियन्सीवरती चार क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे. सिलॉजिझमवर तुम्हाला तीन क्वेश्चन्स पाहायला मिळतील. अल्फाबेट टेस्ट दोन क्वेश्चन, कोडिंग डिकोडिंगचे आठ क्वेश्चन्स आहेत त्या ठिकाणी. अरेंजमेंट आणि पझल, पझल फार इम्पॉर्टंट आहे. टोटल 21 क्वेश्चन्स या ठिकाणी होते पझलवरती. तर हा तुम्हाला पझलचे वेगवेगळे टाईप्स आहेत. तर टोटल तुम्हाला 21 क्वेश्चन्स या ठिकाणी पझलवरती आले होते. तर हा तुम्हाला फार इम्पॉर्टंट टॉपिक आहे. नंबर अनॉलॉजीवरती एक क्वेश्चन्स, ठीक आहे. लेटर सिरीजवरती सहा क्वेश्चन्स आहेत. ऑड मॅन आउटवरती तीन क्वेश्चन्स आहेत. लेटर अँड अनॉलॉजीवरती दोन क्वेश्चन्स आहेत. डायरेक्शनवरती तुम्हाला तीन क्वेश्चन्स पाहायला मिळतील. नंबर अँड अनॉलॉजी तुम्हाला एक क्वेश्चन्स आहे. असर्शन अँड रिझन म्हणजे हा तुमचा क्रिटिकल रिझनिंगचा पार्ट आहे, चार क्वेश्चन्स आहेत. ब्लड रिलेशन चार क्वेश्चन, इनइक्वालिटी पाच क्वेश्चन, परम्युटेशन कॉम्बिनेशन दोन क्वेश्चन, इनपुट आउटपुटचे दोन क्वेश्चन, सेट थेरीचे तीन क्वेश्चन आणि कोर्स ऑफ ॲक्शनवरती दोन क्वेश्चन. तर तुम्हाला हा टॉपिक फार, हा सब्जेक्टच तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे, कारण की हा तुमचा टोटल 50% जो आहे तो वेटेज ह्या ठिकाणी कॅरी करतो. तर त्याच्यामुळे हा आपल्याला फार इम्पॉर्टंट असणार आहे. त्याच्यानंतर ना सिरीज कम्प्लिशन हा तुमचा ॲबस्ट्रॅक्टचा पार्ट आहे. याच्यामध्ये ॲबस्ट्रॅक्ट तुम्हाला 25 मार्काला असतं. तर 25 पैकी ह्या ठिकाणी मी दिलेला आहे पूर्णपणे ह्याचा कंप्लीट वेगवेगळं हे 11 क्वेश्चन तुम्हाला सिरीजवरती आहेत, दोन क्वेश्चन मिररवरती, एक क्वेश्चन क्यूबवरती, ऑडमॅनवरती पाच क्वेश्चन, ग्रुपिंगवरती दोन क्वेश्चन, स्क्वेअरवरती दोन question, new type of questions आहेत त्या ठिकाणी दोन. तर असं टोटल 25 जो आहे ते क्वेश्चन्सचा ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पझल तुम्हाला ह्या क्वेश्चन्स दिसायला मिळतील. नेक्स्ट आहे वर्बल. वर्बलसाठी तुम्हाला 50 क्वेश्चन्स त्या ठिकाणी असणार आहेत वर्बल ॲबिलिटीवरती आणि रिडिंग कॉम्प्रिहेन्शन. त्यात तुम्हाला RC जे आपले उतारे असतात 14 क्वेश्चन्स आहेत. सिनोनिम, अँटोनिम, विरुद्धार्थी, समानार्थी 10 क्वेश्चन, अनॉलॉजी पाच क्वेश्चन्स, दोन क्वेश्चन तुम्हाला ग्रामरचे बेस असतील, replace the underline phrase, spot the error तीन क्वेश्चन्स आहेत, ऑड वन आउटवरती पाच क्वेश्चन्स आहेत, इडियम्सवरती दोन क्वेश्चन, स्पेलिंग टेस्टवरती पाच क्वेश्चन, एक क्वेश्चन क्रिटिकल रिझनिंगच्या ठिकाणी इंग्लिशमध्ये होता आणि जम्बल्ड पॅराग्राफवरती तीन क्वेश्चन. तर टोटल अशा ठिकाणी 50 क्वेश्चनचा हा जो आहे तो वेटेज या ठिकाणी वर्बलमध्ये त्या ठिकाणी असणार आहे. नेक्स्ट आहे क्वांटिटी ॲप्टिट्यूड. याच्यावरती डेटा इंटरप्रिटेशनचे 8 क्वेश्चन, नंबरवरती पाच क्वेश्चन्स होते, म्हणजेच नंबर सिस्टम. 24 क्वेश्चन अर्थमॅटिकवरती होते, तर आपल्याला अर्थमॅटिक फार इम्पॉर्टंट आहे. डेटा सफिशियंटचे चार क्वेश्चन, जॉमेट्रीचे दोन क्वेश्चन, मॉडर्न मॅथचे पाच क्वेश्चन. तर टोटल असे 50 क्वेश्चन जे आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आता सेकंड आपण एक हे पाहणार आहोत की सर, आपल्याला टॉप कोणते कोणते कॉलेजेस आहेत. जर तुम्ही MBA CET मध्ये जर तुम्हाला MMS प्रोग्रामला ॲडमिशन घ्यायचं असेल, MMS programme म्हणजे काय असतं नक्की बघा. तर हा तुमचा प्रोग्राम MMS जो आहे तो MBA नसतं, तर हे MMS तुम्हाला डिग्री भेटणार आहे. तर टोटल जे टॉपचे कॉलेज याच्यामध्ये आपण पाहणार आहोत, तर JBIMS सगळ्यात टॉपला आहे. ह्याची फी 7 लाख रुपीज आहे आणि याचा स्कोर आहे 99.94, ॲव्हरेज पॅकेज 26 लॅक्स आहे आणि हायेस्ट 87 लाख आहे. सेकंड आहे सिमश्री, याचं 2 लाख रुपये त्या ठिकाणी फीज आहे, 99.74 पर्सेंटाईल तुम्हाला पाहिजे, 15चा याचा ॲव्हरेज पॅकेज आहे आणि 26 लाखाचा याचा हायेस्ट पॅकेज असणार आहे. व्ही स्कूल जे मुंबईमध्ये आहे, अगेन 14 लॅकचा पॅकेज आहे, 99.57 तुम्हाला स्कोर असणार आहे, इथे लागेल तुम्हाला एंट्री करायला. 12 लॅकचा पॅकेज तुम्हाला भेटेल ॲव्हरेज आणि 22चा ह्या ठिकाणी तुम्हाला हायेस्ट पॅकेज आहे. नेक्स्ट आहे तुम्हाला पुंबा. पुंबा तुम्हाला 2 लाख रुपये फी आहे आणि 99.11 पर्सेंटाईल तुम्हाला पाहिजे. 12 लाख रुपये जी टोटल जे आहे 12 लाख रुपयाचा ॲव्हरेज पॅकेज आणि 19चा या ठिकाणी हायेस्ट असणार आहे. नेक्स्ट आहे SIES मध्ये 5 लाख रुपये तुमची फी आहे, 98.90 तुम्हाला पर्सेंटाईल पाहिजे, 9 लाखात तुम्हाला पॅकेज असणार आहे आणि 24 लाख रुपीज तुम्हाला ह्या ठिकाणी हायेस्ट पॅकेज असेल. नेक्स्ट आहे MET चेतना आणि लाला लजपत राय आणि नेक्स्ट झेवियर आहे. तर ह्या ठिकाणी यांचा पॅकेज तुम्ही पाहू शकता. इथून जे आहे थोडेसे कॉलेज हे सगळे ॲव्हरेज आहेत. हे आपल्याला टॉपचे कॉलेज असणार आहेत JBIMS, सिमसरी, V school, Pumba आणि SIES. तर हे तुम्हाला 5 जे कॉलेज आहेत ते टॉप क्वालिटीचे असतात. या ठिकाणी तुम्हाला MBA programme तुम्हाला करायला मिळतं. सेकंड आहे हा जो आपला लिस्ट आहे ह्या ठिकाणी, तर top 10 colleges through Maharashtra state, याच्यामध्ये तुम्हाला हे तरी मेन असणारच आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला रिम पण कॉलेज आहे, रिम पुणे का खूप चांगलं कॉलेज आहे हा पण, ITM आहे आणि ॲटलास. तर असे टोटल तुम्हाला इथे मी टॉप 10 कॉलेजचा लिस्ट दिलेला आहे की कुठल्या कुठल्या तुम्ही त्या ठिकाणी कॉलेजमध्ये MBA करू शकता. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा हा झाला ओव्हरऑल सिलेबस, सगळ्यांना माहिती आहे कसा आहे काय आहे. आता तुम्हाला मी काही फॅक्ट सांगेन की MBA CET हा तुमचा जो पूर्णपणे जो हा तुमचा एक्झाम आहे, हा कुठला एक्झाम तुमचा इझी नाही आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला खूप प्रॅक्टिस पाहिजे, तुम्हाला प्रत्येक टॉपिक, प्रत्येक क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित प्रॅक्टिस करायचं आहे. असं नाही आहे की मी फक्त थोडासा प्रॅक्टिस केलं तर माझं होऊन जाईल का, असं काही नाही आहे. तुम्हाला भरपूर मेहनत तुम्हाला घ्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी पण आहे की इथे मॉक्स फार मोठा रोल प्ले करतात. जितकं मॉक्स तुम्ही देताल तितकं तुम्हाला प्रॅक्टिस जास्त होणार आहे या ठिकाणी. तर म्हणून मला तुम्हाला सल्ला एकच आहे की तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, भरपूर क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह करा रोज. आणि ह्या ठिकाणी यूट्यूबवरती मी बरेचसे व्हिडिओ अपलोड करणार आहेत अबाउट MBA CET, तुम्हाला हेल्पफुल असणार आहे. त्याच्यामुळे मी सांगत आहे की तुम्हाला साठी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. आणि ह्याच्यासोबत आपण भरपूर काही गोष्टी ज्या आहेत ते प्लॅनिंग केलेल्या आहेत आणि तुम्हाला त्याचा वन बाय वन जे काय आहे ते आपण तुम्हाला आम्ही गाईड करत चालणार आहोत. तर आमचं WhatsApp Channel तुम्ही जॉईन करा, ज्या ठिकाणी तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतील. आणि हे आपले फाउंडर आहेत गुरप्रीत सर, आणि हे तुम्हाला डायरेक्ट मेसेज करतील ह्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, जे काही रिगार्डिंग तुमचे क्वेश्चन्स असतील, काही जे काय आहे ते आपण इथे तुम्हाला अपलोड करत जाणार आहोत. ठीक आहे, ह्याच्या व्यतिरिक्त NMAT आणि स्नॅपचा आपला टेस्ट सिरीज आहे आणि कॅटसाठी पण आपली टेस्ट सिरीज आहे, तुम्ही चेकआउट करू शकता Learn4Exam वेबसाईटवरती जाऊन. आणि कुठला पण तुम्हाला जर CET बद्दल काही सिलेबस पाहिजे असेल, blueprint, study plan, important topics काही जरी पाहिजे, तुम्ही सिम्पली याच्यावरती व्हॉट्सअप करा, आपली टीम तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल जे काही तुमचे डाऊट असतील तर. Thank you so much आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल.